तर कसे आहात मंडळी, मी Sam Pharate. आज आम्ही वाघ बघण्यासाठी निघालो होतो जंगलात. म्हणजे कात्रज या ठिकाणी प्राणी संग्रहालय जे आहे ना, तिथंच आम्ही चाललो होतो आज वाघ बघण्यासाठी. तर सकाळी बस पकडून लवकर गेलो कात्रज या ठिकाणी. तर हा बघा वाघ. तर हे आहेत राजीव गांधी आणि हे त्यांच्या नावाचं प्राणी संग्रहालय. तर आत जाण्यासाठी तिकीट काढायचं होतं, तर आम्ही लवकर तिकीट काढून घेतलं. ऑनलाईन पद्धतीनेच आम्ही इथं पण तिकीट काढलं. तर तिकीट काढून निघालो आतमध्ये. तर आत गेल्यानंतर आम्हाला झू नावाचं फाउंटेन बघायला मिळालं आणि त्या शेजारी असलेला एक नकाशा. तर पूर्ण जंगलाचा नकाशा एकदा आम्ही बघून घेतला आणि निघालो लेफ्ट साईडने आतमध्ये. तर आत गेल्यानंतर आम्हाला दोन माकडं बघायला भेटले. त्यांच्या मनात एकच विचार जात असेल की आपली पिढी मोठी झाली, मग आपण का मोठे व्हायचं? तर तिथून पुढे आम्हाला साप बघायला भेटले. तर एक साप बाहेर निघायचा प्रयत्न करीत होता.
बेटा, तुमसे ना हो पाएगा.
तर त्याचा मित्र दुसरा साप मस्तपैकी झोका खेळत होता. आता हे अजगर खाऊन पिऊन मस्त झोपा काढत होता बा. तर तिथून पुढे दुसरा साप बघायला गेलो, तर या दोन सापांना एकाच पिंजऱ्यात ठेवलं होतं. या दोघांचा वेगळाच काहीतरी काय
वाह, क्या सीन है!
असं बघितलं म्हणून त्यांच्यातला एक मोठा अनाकोंडा मला खायलाच निघाला होता. मग वाचून कसं बस सटकलं बा तिथून.
मौत को छू के टक से वापस आ सकता.
आता या रंग बदलणाऱ्या सरड्याला बघून माझ्या मैत्रिणीचीच आठवण आली मला. या सापाची आणि या सरड्याची वेगळीच मैत्री होती, त्यामुळे या दोघांनी एकत्र ठेवलं होतं बहुतेक. आता इथं मस्तपैकी आंघोळ घालत होतो या मगरीला. मस्त आंघोळ करीत होती, पण काय हलायचं नाव घेत नव्हती. कसं आम्ही आवाज द्यायचो, आवाज द्यायचो, ओरडायचो मोठ्याने, पण ती काय हलत नव्हती. पण नंतर थोडा आवाज दिल्यानंतर हलली बाबा ती. तिथं आम्हाला कासव पण बघायला भेटलं. एक तेच कासव आहे जी सशाच्या आणि कासवाच्या रेसमध्ये जिंकलेलं. तरी अजून पण त्या सशाला शोधतंय परत रेस लावण्यासाठी. तर दुसऱ्या बाजूला रंगीबिरंगी अंडे देणारे तीन कासव पण आम्हाला वेगळ्याच पद्धतीने बघायला भेटले तिथं. तर आता हे छोटे मोठे प्राणी बघूनच झालते. तर निघालो आम्ही वाघ बघण्यासाठी. तर वाघ तर काय दिसला नाही, पण त्याच्या आधी वाघाची मावशी दिसली बाबा मला. तर तिथून पुढे निघालो, तर म्हणलं काय एवढी गर्दी का चालली बा, तिथे एकदा बघण्यासाठी निघालो. तर तिथे तर मस्तपैकी एक अस्वल खेळत होता बा पाण्यात. त्याच्या मगरीच मजा चालली होती. एका पाण्यात उड्या मारणं, जाणं सगळं चाललं होतं त्याचं. तर या जंगलात तुम्हाला अस्वलासोबत हरणी बघायला भेटते. तर त्याच पद्धतीने आपल्याला इंग्रजी प्रकारे इंग्लिश म्हशी पण बघायला मिळतील. तर इकडे आम्ही पोहोचलो वाघ बघण्यासाठी. जे आम्हाला बघायचा होता ते आम्हाला एकदा दिसला, पण एकदा याचं वेगळंच काहीतरी चाललं होतं बाबा. काय आम्हाला तो काही तोंडच दाखवित नव्हता, सारखा तिकडे दुसऱ्याच बाजूने तोंड करून बसायचा. बहुतेक त्याचं ब्रेकअप झालं होतं, काय झालं होतं का तेच काही कळाना, का उन्हाने वैतागलं होतं ते पण काही कळाना. पण आम्ही तेवढा आवाज देऊ ना तेवढं पलीकडे ती बघत बसला होता. तर तेव्हा त्याच वाघाच्या मागे आम्हाला जंगल बुकचा मोगली पण बघायला भेटला. तर तो काय म्हणत होता ते त्यालाच माहिती, पण एकदा तुम्ही पण ऐका. तर त्या मोगलीचं गाणं ऐकून दोन प्राण्यांमध्ये भांडणं चालू झाली बाबा. मग काय, आम्हाला पण दुसऱ्यांची भांडणं बघायला लय आवडतात, मग बसलो भांडणं बघत. यांची काही कुस्ती संपत नव्हती. म्हणलं आपल्याला अजून बाकी पण प्राणी बघायच्यात, मग निघालो तिथून पुढं. तो भाई, हमें सुनने को मिला है कि इधर का एक शेर है जो फेयर एंड लवली का इस्तेमाल करता है, जो फेयर एंड लवली लगाता है. तो उसी शेर की हम तलाश में निकले हैं, मैं और गौरव.
मी नाही निघालो.
<laughs> तो देखते हैं वो फेयर एंड लवली लगाने वाला, जो फेयर एंड लवली का इस्तेमाल करता है, वो कहाँ देखने को मिलेगा शेर.
भरलेला शेर.
तो हमें बब्बर शेर देख लिए, अभी उसको देखने के जा रहे हैं. बब्बर शेर के कुछ अंदर रहा ही नहीं, बचा ही नहीं, क्योंकि उसकी दिल टूट गया, उसकी गर्लफ्रेंड उसको छोड़ के चली गई, ब्रेकअप हो गया बेचारे का.
दिल टूट गया बेचारा. देवदास बना फिर रहा है.
हमने 40 रुपए दिए थे उसके खातिर, पर वो 40 रुपए खातिर भी हमें देखने को नहीं मिला. हम जब भी जाते थे वो मुंह फेर के बैठ जाता था उधर. तर हा वाघ आहे जो फॅरेन लावली लावून गोरा झालाय, पण आम्ही आलो तेव्हा तो झोपलाच होता. बराच आवाज दिला त्याला, वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आवाज देण्याचा प्रयत्न केला, पण तो काही उठला नाही. बहुतेक सगळ्याच प्राण्यांची झोपायचीच वेळ झाली होती. एक दोन प्राणी तर आम्हाला झोपलेलेच मिळाले आणि ह्यो पण त्यातलाच एक प्रकार होता. ह्यो पण मस्त खाऊन पिऊन झोपला होता. मग काय आम्ही दुसरा पांढरा वाघ बघून झाल्यानंतर आम्ही पिवळा वाघ बघायसाठी आलो. तर हा पिवळा वाघ पण आम्हाला निम्मा पाण्यात आणि निम्मा बाहेर हा पण झोपलेलाच मिळाला. तर म्हणलं हे तरी जिवंत गावन, पण जिवंत होता पण झोपला होता. त्याला पण वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आवाज दिला, हे केलं, पण हे काही उठला नाही, कारण की यांना रोजची सवय झाली या माणसं ओरडायची. तो पण झोपलेलाच गावला. तर नंतर निघाला मी बिबट्या बघण्यासाठी. तर बिबट्या तुम्ही या पोस्टर मध्येच बघून घ्या, कारण की काय माहितीये का, हा बिबट्या पण झोपलेलाच आहे, पण लय लांब झोपलेला आहे, तो कॅमेऱ्यात पण दिसत नाहीये, इतक्या पद्धतीने लांब झोपलेला आहे. थोडा दिसन तुम्हाला, बघून घ्या. तर आम्ही जे चूक केली जी तुम्ही करू नाही, त्याच्यामुळे मी थोडंसं ज्ञान देतो तुम्हाला, थोडं
ये बड़ी अच्छी बात कही आप.
ऐकून घ्या माझं पण.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आमचं प्राणी संग्रहालय सगळं बघून झालेलं आहे. तर तुम्हाला कधी यायचं असेल ना तर सकाळच्या लवकरच्या टायमिंगला या, नाही तर संध्याकाळी 5च्या थोडंसं अगोदर या, कारण की दिवसभर दुपारच्या टायमिंगला जर आला ना तुम्ही तर दुपारच्या टायमिंगला सगळे प्राणी झोपलेलेच गावते तुम्हाला, त्यामुळे बघायची काही मजा येणार नाही. जसं आमचं झालं आता, कारण की आम्ही दुपारच्या टायमिंगला जवळपास म्हणजे आता 2 वाजलेले आहेत, 2-2:30 वाजलेले आहेत, 2-2:30च्या टायमिंगला म्हणजे सगळे प्राणी झोपलेलेच आहेत आता, त्याच्यामुळं काही मजा नाही आहे. कारण की आम्हाला एकच प्राणी चांगल्या प्रकारे बघायला भेटला जो की अस्वल होता. तो नेमका आम्हाला तिथं आंघोळ करताना गावला, तो चांगला म्हणजे कॅमेऱ्याच्या व्ह्यूने आला. नंतर आम्हाला तिथं पुढे गेल्यानंतर बब्बर शेर बघायला भेटला, पण त्याचं पण ब्रेकअप झालं होतं बहुतेक, त्याच्यामुळे तो पण आमच्याकडे पाठ करूनच उभा होता. तरी पण त्यांनी एक चांगला म्हणजे पोज दिली, तर असं फिरून वगैरे त्यांनी दाखवला आम्हाला, तर एका अँगलमध्ये तो पण चांगल्या प्रकारे आलेला आहे. आणि बाकीचे तर तो पांढरा वाघ जो फॅरन लवली लावतो तो आतमध्ये झोपला होता, त्याचं काही नीट बघायलाच नाही भेटलं, नुसती पाटणीचा एक बाग बघायला भेटलाय, तो तुम्हाला मी दाखवतो. आणि दुसरा एक होता तो लागला होता, तो निम्मा पाण्यात होता आणि निम्मा तिथं तोंडवर होतं, बाकी काहीच नव्हतं, एवढंच होतं. तर म्हणजे दुपारचं आहे ना सगळे प्राणी म्हणजे झोपेतच असतात, ते आले तर म्हणजे थोडं सावली पडल्यानंतर तुम्ही या बघायला, दुपारी जास्त करून प्राणी तुम्हाला नाही बघायला गावणार. आणि बाकीचे जे आहेत ना ते साप वगैरे आहे तिथं, ते तुम्हाला चांगल्या प्रकारे बघायला मिळते, कारण ते सावली त्याच्यात जवळच्या जवळ तुम्हाला बघायला भेटेल. एक मगर पण आहे तिथं, मगर म्हणजे मगर नाही आहे ती, त्याला दुसरंच काहीतरी नाव आहे, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतो मी. आणि ती पण अशी म्हणजे जणू काय एखादा पिक्चरमध्ये कसं स्टॅच्यू वगैरे ठेवलेलं आहे तशाच प्रकारे थांबलेली आहे. थोडंसं पाणी मारल्यानंतर थोडीफार हल्ली ती, पण ते पण असे बाकी सगळे प्राणी असेच आहेत, बळजबरीने इथं बांधून ठेवलेले आहेत. हत्ती आहेत, त्यांना पण चांगल्या प्रकारे म्हणजे हेच त्यांच्या पायाला साखळी वगैरे लावून तिथं बांधून ठेवले त्यांना, म्हणजे थोडक्यात बळजबरीने सगळे प्राणी इथं ठेवले त्यांनी. तर एवढं होतं आमचं. तर बाकीचे काय उंदरं विंदरं बघायचे राहिले ते पण तुम्हाला दाखवतो. आणि आता जे प्राणी बघितले एवढे प्राणी आहेत तिथं बघण्यासारखे तुम्हाला. तर कधी आलं तिथं कात्रज झूला येऊन जावा, भारती विद्यापीठच्या कात्रज गलीच्या थोडंसं अलीकड राजीव गांधी म्हणून या पार्कचं नाव आहे. तर कधी भेट दिले तर पुणेकरांना तरी location माहितीच असेल, तरी पण बाकीच्या कोणाला असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये याचं location टाकतो. तर कधी आलं तर या प्राणी संग्रहालयामध्ये व्हिजिट करायला या. आणि आलं तर सकाळचं 9:30च्या नंतर लवकर या. आणि 5:30च्या आधी या. आणि मध्ये दुपारचा जे वेळ असतो ना त्यावेळेस म्हणजे प्राणी नाही तुम्हाला चांगल्या प्रकारे बघायला भेटणार. उन्हाचे ते प्राणी असं म्हणजे सावलीलाच बसलेले असतात, झोपलेले असतात, त्याच्यामुळं थोडं सावलीच्या अंतरात किंवा सकाळच्या फ्रेश वातावरणात तुम्ही बघायला या. ठीक आहे, तर काय प्राणी राहिले आपले बघायचे एकदा आपण बघून घेऊया. चला.
कलर करके इसके अंदर रखा है.
जंगल फिरून झालंच आहे, तर आम्ही निघालो जंगलाच्या बाहेर. तर तुम्ही Sam Pharate ला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.